आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूज, यामध्ये सर्वांचे स्वागत आणि मी विजय. बातमी आहे सध्या नाथषष्ठी आणि मढी यात्रा चालू असल्यामुळे पाथर्डी तालुक्यातील खरवंडी कासार भगवानगड परिसरातील प्रवाशांचे अतोनात हाल. यामध्ये नाथषष्ठी आणि मढी या यात्रेकरता प्रवाशाची संख्या सध्या एस टी महामंडळाकडे आकर्षित होत आहे आणि एस टी महामंडळाच्या बसेस या भागात अपुऱ्या पडत असल्याचे चित्र आज आपल्याला पाहावयास मिळत आहे. आज असेच खरवंडी कासार या ठिकाणी आमच्या प्रतिनिधीने एस टी महामंडळाची बस आल्यावरती प्रवाशांची होणारी गर्दी यामधून दाखवण्याचा विशेष असा प्रयत्न केलेला आहे आणि त्याबद्दल शिरूर कासार टेंभुर्णी तालुका शिरूर कासार जिल्हा बीड येथील प्राध्यापक तथा सरपंच माननीय मिथुनजी डोंगरे साहेब यांनी प्रवासी संघटनेबद्दल प्रवाशांचे होणारे हाल यामधून कैफियत मांडलेली आहे. तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री तथा एस टी महामंडळाचे मंत्री हे दखल घेतील का, येणाऱ्या काळात दखल घेतील का, हे आता पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. बीजे स्टार न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी विजय शिवगजे.
रंगतदार सोहळा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामधून नवे नवे संपूर्ण देशामधून आज पैठण या ठिकाणी नाथषष्ठीसाठी लोक येत आहेत. आज खरवंडी कासार या ठिकाणी आम्ही चौकामध्ये थांबलो होतो, भगवान बाबा चौकामध्ये, आणि या ठिकाणचं दृश्य पाहिलं. दृश्य पाहिल्यानंतर हे जे दृश्य होतं अतिशय केविलवाणं की या ठिकाणी अनेक बसेस आल्या आणि बसेस निघून गेल्या. या ठिकाणी क्लासेस क्लासेसला जाणारे विद्यार्थी असतील, शाळा शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी असतील, मुलं मुली असतील, I T I कॉलेजला जाणारे मुलं मुली असतील आणि षष्टीसाठी जाणारे जे भाविक भक्त होते या ठिकाणी हात ओढून हात वर करून या ठिकाणी बसवाल्यांना विनंती करत होते की आम्हाला तिथपर्यंत पाथर्डीपर्यंत येऊ द्या, आम्हाला पुढं जायचं आहे. विद्यार्थी या ठिकाणी ओरडत होते की आम्हाला शाळेला जायचं आहे. अनेक असे मंडळी होत्या की ज्यांच्या पाल्यांचे ज्यांना तहसीलमध्ये कामे दाखले काढण्याची कामं होती, जाती दाखला असेल, डोमासाईल दाखला असेल, अनेक प्रकारचे उत्पन्नाचे दाखले असतील, शैक्षणिक कामकाजासाठी लागणारं या ठिकाणी तहसीलला जाण्यासाठी, पाथर्डीला जाण्यासाठी हे लोक थांबलेले होते. नोकरदार आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना अडचणी निर्माण होत आहेत. महाराष्ट्रामधलं हे ज्या परिवहन मंत्री आहेत, परिवहन मंत्र्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे की अनेक योजना आपण ज्या फुकट्या योजना आणतायत, म्हणजे स्वस्त धान्य दुकानाची योजना असेल, लाडक्या बहिणीची योजना असेल, खऱ्या अर्थानं ज्या ठिकाणी लाभार्थी आहेत, गरजूवंत आहेत, त्या गरजूवंताला त्यांची गरज भागत नाही. गरजूवंत आहेत त्या गरजूवंतांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. आमच्या खरुंडीसारखं जे भगवानगड क्षेत्र आहे, या भगवानगडासाठी खरुंडीसाठी सेपरेट पाथर्डी आगारानं, नगर आगारानं या ठिकाणी खरुंडीच्या नावानं गाडी पाठवली पाहिजे, अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आज आम्ही सर्वजण या ठिकाणी करत आहोत.